Jaykeka-Tadka या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते आहे. आज आपण बनवणार आहोत कैरीचा टॅकू. कैरी आंबा हे वर्षातून फक्त काही महिनेच मिळणारं फळ असतं. घराघरात अतिशय लोकप्रिय आहे. तसेच बरेचसे फळं असे आहे ते हंगामात असतात, पण कैरी किंवा आंब्याच्या वाटेला जे लाड प्रेम येतं ते फक्त फळांना जरा क्वचितच मिळतं. उन्हाळ्याच्या दिवसात आधी जेवण जरा कमी जातं, त्यामुळे मग जेवणात एखादा कैरीचा आंबट गोड पदार्थ असेल तर जेवणात रंगतच आणखी वाढते आणि मग दोन घास जरा जास्तच खाल्ले जातात. काही कैरी प्रेमी तर असे आहेत की त्यांनी उन्हाळ्यात जेवणामध्ये तोंडी लावायला कैरीचा एक तरी पदार्थ पाहिजेच असतो. म्हणून अगदी 5 मिनिटात कैरीचं तक्कू झटपट कसं तयार करायचं ते पाहून घेऊया. त्यासाठी लागणारे इन्ग्रेडियंट आहे कैरी छान स्वच्छ धुवून घेऊन त्याची साल काढून मस्त किसून घ्यायची. फोडणीसाठी जिरे, मोहरी आणि थोडंसं बडीशोप घ्यायची, थोडंसं लाल तिखट, हळद, धनेपूड आणि थोडंसं मीठ घ्यायचं. त्यानंतर गूळ थोडासा किसून किंवा बारीक करून घेतला तरी चालेल. सर्वप्रथम आपण तेल छान गरम करून घेणार आहोत आणि गरम झालेल्या तेलामध्ये ही सगळी फोडणी टाकणार आहोत. तेल छान गरम झालं की त्यात आपण सर्वात आधी मोहऱ्या टाकून घेऊया. मोहऱ्या तडतडल्या की आपण बाकीचं मिश्रण टाकून घेऊया. हे सर्व तडतडलं की आपण त्यात थोडासा हिंग घालून घेऊया. लाल मिरची, लाल तिखट, हळद हे सर्व आधी आपण त्या कैरीवर टाकून घेऊया आणि कैरी छान मिक्स करून घेऊया. कैरी छान मिक्स झाली की त्यात आपण हे जे तडका केलेलं तेल आहे ते आपण त्यात घालून घेणार आहोत. मस्त असं मिक्स करून घ्यायचं. थोडासा गूळ घालून घ्यायचा. आणि मिश्रण सर्व एकत्र करून घेऊया. अशा प्रकारे तयार आहे आपलं कैरीचं तक्कू. खायला एकदम छान, रुचकर आणि मस्त. उन्हाळ्यात नक्की ट्राय करा आणि बनवून बघा एकदा. सोपी आणि सुंदर अशा प्रकारे कैरीचं तक्कू.